जिल्हा महिला व बालविकास विभाग अमरावती तसंच जिल्हा बाल संरक्षण कक्ष अमरावतीच्या वतीने बडनेरा रेल्वे स्थानक येथे चाईल्ड हेल्पलाईन बालहक्क सप्ताह या अंतर्गत मार्गदर्शन व जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी जिल्हा बाल संरक्षण अधिकारी अजय डबले, बालकल्याण समिती सदस्य सारिका तेलखडे, दीपाली महाजन, बाल संरक्षण अधिकारी भूषण कावरे, रेल्वे police फोर्सच्या बडनेरा ठाणेदार ममता मॅडम, जीआरपीचे ठाणेदार बडनेरा माने, एएसआय श्रद्धा घरडे, सुखाय फाउंडेशनच्या सारिका वानखडे, जिल्हा समन्वयक पंकज शिंगारे, रमेश मोंढे, सहस्त्रबुद्धे बुंदिले आदींनी उपस्थित राहून मार्गदर्शन केलं. समाजात आज लहान मुलांची हेळसांड होत असून बालकामगार वाढत आहेत. त्यांच्या आरोग्याचे व सुरक्षेचे प्रश्न निर्माण झाले आहेत. परिणामी बाळ गुन्हेगारी सुद्धा वाढतीये. बालकांचं संगोपन ही समाजाची जबाबदारी आहे. त्यांना शिक्षणाची व सर्वांगीण विकासाच्या प्रवाहात आणणे ही आपली जबाबदारी असल्याचं मार्गदर्शन यावेळी करण्यात आलंय. दरम्यान बडनेरा रेल्वे स्थानकावर रॅली काढून चाईल्ड हेल्पलाईन एक शून्य नऊ आठ याबाबत तसेच बालविवाह मुक्त महाराष्ट्र संकल्प अभियानबाबत माहिती देण्यात आली आहे. तसेच प्रवासी बालकांना मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य किट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचं संचालन मयुरी पांझळे, आभार प्रदर्शन रमेश मोंढे, तसेच कार्यक्रमाला कुणाल भगत, प्रियंका मांजरे, ऋषभ मुंदे यांनी सहकार्य केलंय. यावेळी बडनेरा रेल्वे स्थानकावरील बालके व प्रवाशांची उपस्थिती प्रामुख्याने दिसून आली आहे. Bureau report, R C N news.